प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
सांगतो मी तुम्हाला, वातावरण सगळं खराब करून टाकाल, काय समजायचं समजा.
नाही, तुम्ही तुम्ही काय तुम्ही काय तुम्ही
तुम्ही कशाला वकिली करताय भुजबळची?
ते सीओ साहेब भुजबळचा पगार घेताय तुम्ही.
पैसे पैसे
तुमची ताकद असेल हात लावून दाखवा बॅनरला तुम्ही. तुमची ताकद असेल ना हात लावून दाखवून द्या बॅनरला.
साहेब, मी मी बॅनर टिकू देणार नाही साहेब. मी वातावरण त्या मला काही घेणं नाही, कोण मंत्री येतोय संत्री येतोय. मी सेवा करायची, समाजकार्य चिगर लागतं त्याच्यासाठी. बाराशे मोतीबिंदूचे ऑपरेशन केले आम्ही आणि ते लावलेले आम्ही का आम्हाला कौतुक, आम्हाला टाळ्या मिळावं म्हणून नाही का याच्यातून अजून जे गरजू आहे ते पुढे येतील आणि आपल्याकडे त्यांना आपल्याला मदत बाजू आम्ही दिली नियमाने, ती सुद्धा मला लावायची होती.
ते पुढे लोकांना समजू राहिले ते नाही, आम्ही कोणालाच देणार नाही. आता ठरवलं आम्ही कोणालाच परवानगी देणार आमचे.
हा, तू बॅनरला हात लावा लागेल. सगळे बॅनर
भुजबळचे सगळे काढून घेते.
भुजबळचे सगळे बॅनर निघाले पाहिजे.
नंतर आमच्या हात लावायचे त्याचे काढायचे आम्ही बघू, मग आम्ही आमच्या हा त्याचं बी वाटत.
आम्ही आम्ही वस्तुस्थिती आहे ती आम्ही त्या पोलावर लावली आहे. दुसरी गोष्ट, त्या पोलाची रीतसर आम्ही परवानगी घेतलेली आहे. आजपर्यंत कुणाल दाराडे का तो जेवढे बॅनर लागतात त्याच्या परवानगी कुणाल दाराडे घेत असतो. यांनी वीस वर्षात.